राजीवनेत्रं रघुवंशनाथ। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं। स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। पार्वतीपते हर हर महादेव। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ओम नमः शिवाय। अतिशय परमपवित्र जीवाचं परमकल्याण करणारे हे कालची कथा श्रवण करत असताना आपल्या लक्षात आलं की दोघंही देवता एकमेकावरती एवढं प्रेम करतात, एवढं प्रेम करतात, काय सांगू तुम्हाला. त्या लेकर ए
ए पोरो, शांत बसणार सगळे. बापू तिकडे जा बरं, मुलाकडे जसे.
काय करा, खेळायला तिकडे जा थोडं पलीकडे, मंदिराच्या पलीकडे खेळा बरं. आताच कुठं भूतन वेताळ बनायला लागले तुम्ही? अजून लई मोठं राहिलंय, लग्न घ्यायची यायची राहिली, आताच भूतन वेताळ. लग्न आपल्याला शेवटला लावायचंय, तोपर्यंत कोणी असणार मस्ती वगैरे काही करू नका. सगळ्या मुलांना विनंती आहे, तुम्हाला शेवटला नाचायला चान्स देणार आहे. आताच भूत वेताळ होऊ नका, आतापासून म्हणल्यावर बोर होऊन जाताल तुम्ही. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव.
तर कालच्या कथेमध्ये आपण लिंगाचं वर्णन ऐकलं, लिंगाची उत्पत्ती, त्या लिंगाचं जे प्रगटीकरण कालच्या कथेमध्ये आपण बघितलं. ब्रह्मदेव भगवान विष्णून त्या ठिकाणी भगवान शिवाचं पहिलं पूजन केलं, अतिशय आनंद झाला. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या दोघांनी त्या ठिकाणी भगवान शंकराचं पहिलं पूजन केलं, ते व्रत संपन्न केलं, अतिशय आनंद झाला. पण चुकीचं काम करण्यामध्ये गाय सहभागी झाली, केतकी पुष्प सहभागी झालं, ब्रह्मदेव सहभागी झाले, या सगळ्यांना शाप दिला. हा काल कथा भाग आपण श्रवण केला. आजचा जो कथा भाग आपण श्रवण करणार आहोत, एकदा प्रेमानं सगळ्यांना शिवनामाचं संकीर्तन करूया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः।
शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. जप करा सगळ्यांनी, जप करा. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
म्हणून कालची कथा श्रवण करत असताना आपल्या लक्षात आलं, गाय खोटं बोलली, गाईला सुद्धा श्राप दिला. जे केतकी पुष्प खोटं बोललं त्या केतकी पुष्पाला सुद्धा श्राप मिळाला. आणि ब्रह्मदेव सुद्धा खोटं बोलले म्हणून ब्रह्मदेवाला सुद्धा श्राप मिळाला. एक मस्तक कटल्या गेलं. ब्रह्मदेव खोटं बोलल्यामुळं महादेवानं सांगितलं, ब्रह्मदेवा तुम्ही या सृष्टीचे रचयिता आहात, एवढं असताना सुद्धा तुम्ही खोटं बोललात, म्हणून या भूतलावर कुठेही तुमची पूजा होणार नाही. ब्रह्मदेवाची कुठंच पूजा होत नाही. पण जिथंही असणारं पुष्प पडलं ते असणार पुष्कर क्षेत्र राजस्थान या ठिकाणी असणारं जे काही पुष्कर क्षेत्र आहे ब्रह्म सरोवर, भारतामध्ये एकमेव एका ठिकाणी ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. तिथंच फक्त ब्रह्मदेवाचं पूजन केलं जातं, बाकी कुठेही ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. बाकी सगळ्या देवाची मंदिरं बांधली जातात, पण ब्रह्मदेवाचं मंदिर बांधावं असं कोणाच्या ध्यानी मनी सुद्धा येत नाही. तुमच्यापैकी कोणाच्या ध्यानामनात आलंय का हे? हा, आलंय का कोणाच्या ध्यानात?
तर ब्रह्मदेवाचं पूजन कुठंच होत नाही. म्हणून ब्रह्मदेवाला सुद्धा तो एक श्राप मिळाला. एकाच जागेवरती ब्रह्मदेवाचं पूजन होतं, बाकी कुठेही पूजन होत नाही. गाईला सुद्धा श्राप मिळाला. म्हणून कधी कधी आपल्या बोलण्यामुळे दुसऱ्याचं वाईट होऊ नये, कारण आपल्या बोलण्यामुळे जर इतरांचं वाईट होत असेल तर त्या बोलण्याला काही अर्थ नाही. शिवकथा तर आपल्याला ही सांगते, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटत असतं की दुसऱ्याचं वाईट व्हावं, माझं चांगलं व्हावं. पण लक्षात ठेवा, दुसऱ्याचं वाईट झाल्याच्या नंतर आपलं कधीच चांगलं होणार नसतं. उलट आपण देवाला प्रार्थना करावी की देवा, सगळ्याचं भलं कर, शेवटी माझं भलं कर. हा व्यापक दृष्टिकोन देण्याचं काम त्या ठिकाणी कोण करतं तर शिवकथा करते. शिवकथा आपल्या मनाला त्या ठिकाणी गंगेच्या पाण्यासारखं स्वच्छ करण्याचं काम शिवकथा करते. आणि ज्या वेळेला गंगेच्या पाण्याप्रमाणे आपलं मन स्वच्छ होईल त्यावेळेला तो गंगाधर, तो जटाशंकर भगवान शिव आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण रोज देवाचे धन्यवाद मानले पाहिजे की देवा, तुझी कृपा आहे, तू आहेस, तुझी कृपा आहे म्हणून मी आहे, तुझी कृपा आहे म्हणून आज मी झोपलो, झोपेतून उठलो, तुझ्या कृपेमुळं सगळं आहे. त्यासाठी देवाचे धन्यवाद मानले पाहिजे.
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो. दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
आणि हीच भावना व्यक्त करत असताना जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की हे पांडुरंगा, हे देवा, खरंच तुझे उपकार आहेत, कारण धन्य आहोत आम्ही की आम्हाला तुझं दास्यत्व पत्करायला मिळालं, हे आमचं भाग्य आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये येऊन काही ना काहीतरी देवासाठी केलं पाहिजे. त्याच्यासाठी हे आयुष्य आहे, त्याच्यासाठी हे जीवन आहे. त्या देवाचे एवढे उपकार आहेत, त्याची कथा आपण ऐकली पाहिजे, त्याचं नामस्मरण आपण केलं पाहिजे, त्याचं ध्यान आपण केलं पाहिजे. म्हणून कल्पना करा, एका व्यक्तीचं असणारं दवाखान्यामध्ये ऑपरेशन झालं, अटॅकचा झटका आला आणि अटॅकचा झटका आल्याच्या नंतर एकदम घरातली सर्व मंडळी घाबरल्या गेली, भयभीत झाली, काय करावं, काही सुचेना असं झालं. दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं त्यांना, शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया करण्यात आली आणि मग शस्त्रक्रिया केल्याच्या नंतर 5 तास त्या व्यक्तीचं हृदय अगदी असणाऱ्या डॉक्टरांनी एवढं सांभाळून ठेवलं. शस्त्रक्रिया पूर्ण झाली, आनंद वाटला त्यांना, केवढ्या मोठ्या आघातातून आपण वाचलो. सुट्टी व्हायच्या वेळेला डॉक्टरांनी बिल हातात दिलं, 7 लाख रुपये बिल आलं. रडू लागला तो, ढसा ढसा रडू लागला. त्या व्यक्तीनं बघितलं की जी व्यक्ती आहे त्याच्या अंगावरती कपडे आहे, घरामध्ये श्रीमंत असणाऱ्या एका प्रतिष्ठित घराण्यातला तो माणूस आहे, पण त्याच्या हातामध्ये बिल दिल्याच्या नंतर रडू लागला.